बंदीच्या उंबरठ्यावरुन थेट World's Best School, भारताची एकमेव मराठी माध्यम सरकारी शाळा. पुण्याच्या जालिंदरनगर ZP शाळेचा फक्त 3 विद्यार्थ्यांपासून जागतिक भरारीपर्यंतचा प्रवास. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील ही छोटी ग्रामीण शाळा आज World's Best School Prize Community Choice Award 2025 जिंकून जागतिक स्तरावर चमकत आहे. हा सन्मान T for Education UK या प्रतिष्ठित संस्थेकडून मिळाला आहे, जी जगातील सर्वोत्तम शाळांची निवड करते. फेब्रुवारी 2022मध्ये जालिंदरनगर ZP शाळेची अवस्था अगदी बिकट होती. वर्गखोल्या रिकाम्या, शाळेत फक्त 3 विद्यार्थी उरले होते आणि नियमानुसार 10पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या शाळा बंद होणे अनिवार्य असल्याने या शाळेची फाईल जवळपास बंद होण्यासाठी तयारच झाली होती. अशावेळी गावात आले राष्ट्रीय पुरस्कार विजेते शिक्षक दत्तात्रय वारे गुरुजी. समस्येकडे पाहून हार मानण्याऐवजी त्यांनी गावकऱ्यांसमोर प्रस्ताव ठेवला, आपण ही शाळा एकत्र वाचवूया आणि मुलांचं भविष्य बदलूया. वारे गुरुजींनी सुरू केले सब्जेक्ट फ्रेंड सिस्टम, ज्यात मोठे विद्यार्थी लहानांना शिकवतात आणि लहान विद्यार्थीही मदत करतात. वय अडथळा नाही, तर ज्ञानाची देवाणघेवाण, सहकार्य आणि नेतृत्वाची पायाभरणी ठरते. रिकाम्या वर्गखोल्यात पुन्हा आवाज आणि हसू उमटू लागले. फक्त 2 शिक्षक असूनही शाळेत coding, programming, robotics, electronics, e-learning, प्रगत गणित विज्ञान, बहुभाषिक शिक्षक, गट अभ्यास आणि प्रयोगाधारित शिक्षण सुरू झाले. ही शाळा हळूहळू भविष्यासाठी तयार नवोपक्रम केंद्र बनली. पालक स्वयंसेवक म्हणून वर्गात उभे राहिले. स्थानिक कारागिरांनी मुलांना इलेक्ट्रॉनिक्स, प्लंबिंग आणि सुतारकाम शिकवले आणि 2 गावकऱ्यांनी 10 गुंठे जमीन दान करून शाळेच्या विस्ताराला हातभार लावला. CSR, प्रशासन, शिक्षक आणि पालक सर्वांनी मिळून शाळा पुन्हा उभी केली. फक्त 3 विद्यार्थी होते आणि आता 3 वर्षात शाळेत 120 विद्यार्थी झाले. संपूर्ण तालुक्यात विचार बदलला. सरकारी शाळांना भवितव्य नाही म्हणणारे आज म्हणतात, सरकारी शाळा भविष्यात नेतृत्व करू शकतात. जगभरात 50 शाळांमधून निवड होऊन 15 नोव्हेंबर रोजी अबुधाबी येथे जालिंदरनगर ZP शाळेला कम्युनिटी चॉईस अवॉर्ड 2025 मिळाला. हा पुरस्कार जिंकणारी भारताची एकमेव मराठी माध्यम सरकारी शाळा आहे. या पुरस्कारासोबत 1 कोटी रक्कमही देण्यात आली आहे. वारे गुरुजी म्हणतात, शाळेचा खरा पाया म्हणजे शिक्षक, स्थानिक आणि विद्यार्थी आहेत. त्यांच्या मेहनतीमुळे आमच्या गावापासून देशापर्यंत सर्वांना अभिमान मिळाला.
ती शाळा जी कधी बंद होण्याच्या टप्प्यावर होती, आज जगभरात नाव कमावते आहे. एक शिक्षक, एक गाव आणि एक न थांबणारी जिद्द यांनी दाखवून दिले आहे की भविष्य बदलायला लाखो रुपये लागत नाहीत, तर फक्त माणसांची इच्छा आणि एकत्र येण्याची ताकद लागते.